जय संघर्ष ड्राइवर संगठन द्वारा मृतक चालक के परिवार को 80,245 रुपये की आर्थिक सहायता। महाराष्ट्र के जलगांव जिले के पचोरा तालुका के पिंपलगांव हरेश्वर के जय संघर्ष समूह के पदाधिकारी स्वर्गवासी गजानन पोतदार का आकस्मिक निधन हो गया था, लेकिन परिवार के व्यक्ति की मृत्यु हो गई, जिसके कारण जय संघर्ष समूह के संस्थापक अध्यक्ष श्री संजय माणिकराव हलनो, जय संघर्ष वाहन चालक मालिक संगठन की अवधारणा से उभरे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीण भाव वाघ, सोयगांव तालुका अध्यक्ष राजेंद्र बडक, धनराज महाले, आधार देशमुख, रहमान तंबोली, संदीप धंगर, राहुल धंगर, चेतन हटकर, समाधान हटकर, गजू मोबाइल, नीलकांत पाटिल, किरण परदेशी, भटू पवार, अशोक पाटिल, टीपू पठान, अनिकेत फरकांडे, संजय फरकांडे, कैलाश बडगुजर, शुभम मंडवे, गौरव शैलेंद्र, सुभाष मराठे, प्रितेश जैन, राजेंद्र पाटिल, दीपक गव्हाणे और ग्राम पंचायत सदस्य कोमली सिंह देशमुख, कैलाश अप्पा क्षीरसागर, मिलिंद तात्या देव, पत्रकार दीपक मूलमूले, पत्रकार महाराष्ट्र और भारत के अन्य राज्य से भी स्वर्गीय गजानन गोविंदा पोतदार के परिवार को आर्थिक मदद के स्वरूप 80,245 रू के परिवार के लिए राजू ठाकुर, भूषण कासार, आनंद महाजन और police Bharat Bhaurao Patil police station staff के समक्ष सौंप दिया गया। स्वर्गीय गजानन पोतदार की स्मृति में मुक्ता भवानी मंदिर के क्षेत्र में लोहे के जाली के साथ 10 फीट का बरगद का वृक्ष लगाया और पोतदार परिवार ने जय संघर्ष समूह का और सभी वाहन चालक मालिकों का धन्यवाद व्यक्त किया।
जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय आळनोर सर यांनी जय संघर्ष ग्रुप स्थापन केला होता ड्रायव्हरांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व त्याच अनुषंगाने आदरणीय ड्रायव्हर हृदय सम्राट संजय आळनोर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही संघर्ष ग्रुपचं काम करत आहोत व आमचे स्वर्गीय गजानन पोतदार यांचं जय संघर्ष ग्रुपसाठी खूप मोठं योगदान होतं. त्याच अनुषंगाने आम्ही साहेबाच्या आदेशाने फुल नाही तर फुलाचे पाकळी म्हणून शेतकरी, ड्रायव्हर, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांनी आमच्या गजानन भाऊला जी मदत केली आहे, आम्ही त्यांचे गावातील पदाधिकारी, गावातील शेतकरी बांधव, ड्रायव्हर लोक, आम्ही संघर्ष ग्रुपचे महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी यांनी जी मदत केली आणि कोणाचं माझ्याकडनं नाव सुद्धा असेल मी त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. व सदरील ही जी मदत आहे आतापर्यंत 335 लोकांनी मदत केली आहे, मी त्यांचे आभार मानतो. आणि सदरील रक्कम ही 80,245 रुपये आम्ही त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलाकडे, त्यांच्या भावाकडे, त्यांच्या लेकरांकडे, त्यांच्या वडिलांकडे सर्वांच्या साक्षीने पोलीस स्टेशनचे पदाधिकारी साहेब, सरपंच साहेब व गावाच्या साक्षीने आम्ही त्यांच्याकडे देत आहोत. तरी पण ही जे पैसे आहेत हे गजानन भाऊंच्या परिवाराला आयुष्यभर पुरणार नाहीत, पण आमचं कर्तव्य म्हणून, सामाजिक बांधिलकी म्हणून संस्थेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्ही गजानन भाऊला फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून हे त्यांना रक्कम देत आहोत. म्हणजे त्यांना विनंती आहे की हे पैसे तुम्ही स्वीकारावे. हे पैसे द्या.
राजू दोन्ही राजू यांकडे.
पिंपळगाव पोलीस स्टेशनचे भरत पाटील पोलीस अधिकारी, सरपंच नाना, आम्ही त्यांना विनंती करतो की मी हे पैसे त्यांच्या
संघर्ष ग्रुपतर्फे मिळालेली आर्थिक मदत ही संघर्ष ग्रुपतर्फे आम्हाला पोच करण्यात आलेली आहे व आम्ही त्यातून बघितल्याप्रमाणे पूर्ण रक्कम आमच्या स्वाधीन करण्यात आलेली आहे.
जय संघर्ष.
जय संघर्ष.